मित्रांनो, सोबत आहे आमच्या. आम्ही चिकन हल्दी बनवलो.
हम्म.
तसं नाही सांगू लाग. बोल आता.
काय बोलू?
<laughs> दे, मी बोलतो.
अरे थांब.
मी बोलतो. हाय मित्र
अ हाय ताई, हाय मोना ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाले का काम वगैरे?
हाय मित्रांनो, आता लाईक डन करा.
लाईक डन करा. काय म्हणशील?
लाईक डन करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा. <laughs>
हाय मोना ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
अजून काय ना आता?
बस.
सांग.
आता काही नाही.
पूर्ण
अरे थांब ना ग. अरे हे घे. दे तुझे पाय लागून.
सोबत आहे आमच्या. आम्ही हे बनवलो.
हाय हाय, लाईक डन करा.
लाईक डन करा.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये, सबस्क्राईब करा.
बाहेर आहे.
बाहेर आहे. लाईक डन करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs>
अरे थांब ना, नाही करू. एकदा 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 थांब.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक डन करा, सपोर्ट करा माझ्या मम्मीला.
लाईक डन करा, माझ्या मम्मीला सपोर्ट करा. चुपचाप अनया, लय गोड बोलतेस बरं का बाळा.
गुडिया गुडिया गुडी
Thank you. लय गोड, बहुत गोड बोलते तू.
गुडी आहे तू मम्मी, तू गुडी आहे मम्मी.
झोपा यायची तू, झोपून जा, चल.
फक्त चालो.
हो, पडला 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 पडला. थांब ग, तो झोपते. चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक डन करा, माझ्या मम्मीला हे करा सपोर्ट.
सपोर्ट. थांब थांब.
माझ्या मम्मीला सपोर्ट करा, लाईक डन करा, अजून सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. बहुत खोटं बोलते आहे मम्मी तू तर. माझी मम्मी बहुत खोटा बोलते आहे. छान छान सुंदर. माझी मम्मी बहुत सुंदर आहे.
Hi, I am Shreya from Korea. अच्छा, स्वागत आहे लाईव्ह में आपका.
हे लाईक डन होय,
सपोर्ट करा ना.
सपोर्ट करा ना माझ्या मम्मीला प्लीज.
<laughs>
कसं सांगा.
थांब थांब, तस नाही तस नाही, चुपचाप बस. कोण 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 लाईव्हला आहेत या सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. एकच लाईक झालेली आहे, कोणीच लाईक डन नाही केली आतापर्यंत. Yes, okay.
आता मारतो माझ्या मम्मीला लाईक डन केला उद्या. बहुत खोटं सांगतो मी.
तुझा चेहरा दाखव की बाळा. येस,
बस मला पाहिला.
बस बस, तू पण बस. तू येते का?
ओह नो, हे गीला हो गया.
अनाया कुठे गेली असं सांगा लागेल.
अनाया कुठे गेली? अनाया गे अनाया गेली तिकडे.
पाण्यात बसली.
पाळण्यात बसली.
सांगा ना सांग.
अनाया पाळण्यात बसली. Like done too. Thank you दादा, लाईक डन. झालं का जेवण? काय सुरू आहे? हॅलो अनाया, कशी आहेस बाळा? हॅलो अनाया, कशी आहेस बाळा? कशी आहेस सांग, कशी आहेस?
कसे हा?
मस्त आहे ना, मजेत आहे.
मस्त आहे मला जायचं.
कोमलताई नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहे? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
हॅलो.
मी बरं आहे ताई. अच्छा, मी पण मस्त. म्हणजे पाऊस वगैरे आहे का? जेवण झालं का? छान आहेत व्हिडिओ. Thank you. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत ना लाईव्हला, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो अनाया, गोड बोलतेस. हो, मस्त बोलते ती अनाया. जॉईन केला आहे तुम्हाला. अच्छा, thank you, thank you दादा फॉर सपोर्टिंग कमेंट. कमेंट पण केले आहेत. अच्छा, कमेंट पण केले आहेत का? Thank you. असेच येत राहा माझ्या लाईव्हला. कधीच जर तुम्हाला वेळ, जेव्हाही वेळ भेटला ना, त्या वेळेला येत राहा लाईव्हला. Thank you, thank you, thank you so much. Supporting कमेंटसाठी thank you. गाव कोणतं आहे आपलं? मी ठाण्यावरून आहे लाईव्हला. Thank you, thank you, thank you दादा. खूप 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 धन्यवाद.
बोलून नाही. बोलून नाही.
Thank you, thank you.
Mummy, बोलून नाही ना.
हा.
Thank you, thank you. तुमच्या लाईव्हला येत असते मी कधी कधी, म्हणजे जेव्हा पण मला लाईव्ह दिसली ना तेव्हा येत असते. Thank you.
अरे खाऊ.
तो पण बसायला ते पडत बसते तो, त्याला बसू दे. ये.
बोलून दे हा?
हम्म?
बोलून दे.
हम्म. हम्म. चला.
बोलून दे. बोलून दे ना. बोलून दे मम्मी. अरे
नाही पडल यश.
खाऊ.
बाय अनन्या, काळजी घे बाळा. हो हो, bye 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 bye. Thank you, thank you supporting कमेंटसाठी thank you.
अरे मम्मी बोलून दे ना.
पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा.
बहुत मजा आली होते. बोलून दे. बोलून दे ना.
ए, तसं नाही करू. हाय ताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये माझ्या. झालं का जेवण वगैरे? हो ना ताई, जेवण वगैरे झालं. बघा ना, हे कशी मस्त्या करत आहेत. Like done, thank you. Samarth Kishan, like done, thank you. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जे कोणी नवीन असतील ना लाईव्हला त्यांनी लाईक डन करा. चार नंबरला एक done, thank you, thank you. Like done, thank you दादा. जय मल्हार.
बोलून दे म्हणते.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी आले.
नमस्ते सचिन दादा, नमस्ते करत आहे ताई तुम्हाला.
बोलून दे मम्मी.
काय?
मम्मी, मी आईचा पकडून होतो, बोलून दे.
पडाल पडाल यांचा. काय काय सुरू आहे ताई? झाली का लाईव्ह वगैरे संपली तुमची? एंड केली का? कशाचा आवाज येतोय ताई? अ ते अ, दोघे पण झुल्या झोक्यात बसलेले आहेत ना, त्याचा आवाज आहे ते. अरे वा अश्विन ताई, मी आलो. नमस्कार नमस्कार करतायत ताई तुम्हाला. कोमल ताई नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला तुमचं. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
बोलून दे ना गं.
हो दादा, बहीण भावाचं आगमन एक संकट झालं ताईच्या लाईव्हवर. काय झालं ताई? कोमल ताई जेवण केलं का? हो हो, जेवण झालं मगाशीच आमचं. तुम्ही केलं का जेवण? ताई तुमच्या लाईव्ह वर काय प्रॉब्लेम झाला? संकट कशाचं झालं?
One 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 ना. मम्मी, आहे वन म्हणते.
हो जेवण केलं. अच्छा. नाही पडाल पडाल.
अरे मी आहे.
संकट नाही. <laughs> मग काय? थोडी कमेंट चुकली. अच्छा. संकट नाही ताई, सोबत आलो आम्ही दोघं तुमच्या लाईव्हवर असं म्हणायचं होतं मला. अच्छा, असं म्हणायचं होतं का? ते कमेंट मध्ये लिहिताना थोडासा हे झाला असेल. मी बरोबर टाईप केली होती, ती चुकीची आली. अच्छा. जेवल्या का ताई? जेवण वगैरे झालं?
जेवण झालं ताई माझं. अच्छा, काही टायमिंगला चुकीची आपोआप कमेंट पडते. हो हो हो. आमच्या लाईव्ह वेळ देत चला ताई जरा तुम्ही, खूप बरं वाटेल. हो, नक्कीच तुमच्या लाईव्हला येऊन वेळ देत राहील. नक्कीच येत राहील लाईव्हला आणि वेळ देत राहील. कसे आहात कोमलताई? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? सूर गाण्याचे अ, ताई अ, मला नाव सांगा ताई मुलींचे. मुलींचे नाव म्हणजे छोट्या बाळाचे की माझ्या? कोमल. तुमच्याशी बोलायला खूप छान वाटत आहे. अच्छा, thank you ताई. Thank you. मी पण ना तुमच्या तुमची जसं मला नोटिफिकेशन येत असली ना, तर मी लगेच तुमच्या लाईव्हवर येते. <laughs> मला किती जरी काम असले तरी मी तुमच्या लाईव्हला येत असते ताई. सॉरी, तुमच्या बाळाचे ताई. अच्छा, अ, मोठं जे बाळ आहे ना त्याचं अनाया नाव आहे, म्हणजे मुलगी, आणि छोटा आहे त्याचं अयांश नाव आहे ताई. अनाया आणि अयांश. अ, चला तर ताई, मग आता मला थोडंसं काम आहे अर्जंट, तर मी आता इथंच लाईव्ह एंड करते. अ, तुमच्या लाईव्हला नक्कीच येते मी आज सायंकाळच्या. हो, थोडंसं काम असल्यामुळे ना मी आता एंड करते. नंतर पाहू, जर वेळ भेटला तर घेईल, नाहीतर मग उद्याला. बाय बाय ताई, मी येते. जय मल्हार दादा, मी येते. तुम्ही येत राहा माझ्या लाईव्हला, जसा वेळ भेटला तसा तुम्हाला. Thank you लाईव्हला आल्याबद्दल.